नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी शेतकरी कन्या Suvarna Ghumare. आज आपल्या टमाट्याला बाय बाय करून मी आले होते कॉलेजमध्ये प्रॅक्टिकलसाठी. प्रॅक्टिकल वगैरे पूर्ण झाल्यानंतर मग आपल्या कॉलेजला बाय बाय करून मी निघाले रस्त्यानं. गाडी येईपर्यंत रस्त्यानं वेळ न वाया घालवता थोडंसं चालत होते. मग नंतर आली गाडी. मग गाडीत बसून मग चालले होते आपल्या घरी. पण घरी जायच्या अगोदर आपल्याला गावातून आपल्या टमाट्यासाठी काही खतं औषधं घ्यायची होती. त्याच्यासाठी आम्ही आलो होतो दुकानावर. दुकानावर येऊन आता औषधं घेऊस तर मी गाडीत मग काय भाऊ गाडीत बसून बसून वाट पाहत होते की आपले खतं औषधं कधी येते आणि कधी मी घरी जाते आणि कधी नाही. तोपर्यंत बाहेर पाहत बसली काय काय चालू आहे काय काय नाही. आणि मग नंतर आपले खतं औषधं घेऊन परत वाट पाहून पाहून दहा पंधरा मिनटं लावलेच आणि असं करून आपण आता आलो होतो आपल्या घरी. घरी आल्यानंतर सगळ्यात पहिले आज आहे ना एक reel shoot करायची होती, तेवढी शूट केली, ती काही जमली नाही हो. त्याच्यानंतर परत दुसरी शूट केली. मग आपले कॅमेरामॅनला म्हणलं अगोदर मला पाहू द्या तुमचा व्हिडिओ कसा येतो. म्हणलं चांगला येते चांगला येते. मग आम्ही reel बनवली. हे बा मग आजच्या कॅमेरामॅननं अशी आपली reel बनवलेली आहे आरतीनं, एकदम भारी. तर reel कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. बघितली नसेल तर आपल्या इंस्टाग्राम, यूट्यूब, फेसबुक पेजला ही reel टाकलेली आहे, सगळ्यांनी बघा आणि कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. मग काय परत उद्या होता आपला दुसरा पेपर. पेपरला जायचं होतं. मग भैया मला आला होता सोडायला. पण काय भाऊ भैया पेपरला सोडायला आला पण घ्यायलाच नाही आला. मग काय मी आली माझ्या मैत्रिणीसोबत. मैत्रिणीसोबत येऊन मग घरी आले. घरी आले आले आपल्याला भेटली होती ऑर्डर. आपण काय सांग काम आहे, जे सांगितलं काम ते करावंच लागतंय. मग काय घरी आले, वावरात गेले दोऱ्या घेऊन. मग गेलो टमाटे बांधायला सुरू. हे पहा आई बी येईल होत्या आपल्या वावरामध्ये. मम्मी आम्ही सगळे आराध्यासोबत धिंगाणा घालत घालत मस्त आम्ही टमाटे बांधत होतो. तर असा होता आम माझा आजचा व्लॉग. कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Suvarna Ghumare या पेजला फॉलो करा.